नमस्कार, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patil यांचा बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणगडावरती दसरा मेळावा होणार आहे आणि ह्याच दसरा मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, नारायणगडावरती या ठिकाणी जरांगे पाटील यांचं अ, हे भव्य स्टेज जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. त्याबरोबर ह्या संपूर्ण परिसरामध्ये जी सभा आहे ती आयोजित करण्यात आली. त्याच्यानंतरच त्या ठिकाणी दसऱ्याचं शिमलोंगण होतं असतं. संस्थान नारायणगडावर हा परंपरेनं चालत आलेला हा दसरा मेळावा मागच्या वर्षी संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपली सर्व ताकद लावून या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये दसरा मेळावा हा पार पाडला होता. पण यावर्षी यांची शक्य होईल तसा शेतकरी अडचणीत आहेत. आताच मुंबईवरून सर्व समाज परत आलेला आहे, तर यावर्षी होईल तसा दसरा मेळावा करायचा आहे. परंतु आपल्या नारायणगडाची जी तयारी चालू आहे, हे पाहिजे ते तयारी आहे. डॉक्टरला आव्हान केलेलं आहे, एस पी साहेबांनासुद्धा आव्हान केलेलं आहे आणि सर्व परिसरातील बांधवांनासुद्धा आव्हान केलेलं आहे की आपल्याला जशी तयारी करता येईल, येणाऱ्या भाविकांना अ, खॉल लावणे, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणे, जेवणाची व्यवस्था करणे हे नारायणगडाने परिसराने सर्व भाविकांनी आव्हान केलेलं आहे. म्हणून यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात भाव भव्य दिव्य स्वरूपाचा हा दसरा मेळावा पार पडणार आहे आणि त्यासाठी भाविकसोबतसुद्धा मोठ्या गर्दीने या ठिकाणी हजर होणार आहे. पाटलांनी सांगितलं, यावर्षी ओला दुष्काळ आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालं, बळीराजा अडचणीत आहे, त्याच्यामुळं जसा होईल तसा साध्या पद्धतीनं साध्या पद्धतीनं आपला पारंपरिक दसरा मेळावा त्यामुळे करावाच लागणार आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं साध्या पद्धतीने नियोजन सुरू आहे. पण महंत अ, शिवाजी बाबा असतील, गडाचे सर्व भक्तगण असतील, एक चांगला निर्णय घेतला आहे की यावेळेस कुणाचीही देणगी घ्यायची नाही, तर नारायणगडच्या या सगळ्या यात्र्यांना याचा खर्च करणार आहे आणि ज्याला कोणाला देणगी द्यायची तिथं पूरग्रस्तांना द्या असं बाबांनी आव्हान केलं आहे. आणि त्याच्यामुळं आता जो खर्च होतोय, जे नियोजन आहे ते फक्त नारायणगड करतंय. सगळी तयारी झाली, पूर्ण झाली, पार्किंगची व्यवस्था झाली, परमिशनची प्रतीक्षा. मला सकाळी फोन झाला आमचा, परंतु अद्याप परवानगी आम्हाला मिळाली नाही, लवकरच मिळेल. धन्यवाद.